नमस्कार, मी सानिका मुठोळकर. जीवनदीप वार्तामध्ये स्वागत आहे. वळूया एका विशेष बातमीकडे.
जीवनदीपमध्ये लोकरंग 2024 संपन्न. जीवनदीप शैक्षणिक संस्था संचालित गोवेली महाविद्यालय येथे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा व स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात येते. यावर्षीही दिनांक 17 फेब्रुवारी रोजी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री रामदास दौड, उपविभागीय अधिकारी मुरबाड, श्री अमोल जोशी, सुप्रसिद्ध वृत्तनिवेदक, श्री हर्षल भिडे, संयोजक विद्यापीठ विकास मंच संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे, गोवेलीच्या सरपंच जाधव मॅडम, सौ स्मिता घोडविंदे, श्री शांताराम भोईर, प्रशांत घोडविंदे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर के. बी. कोरे यांनी केले व तसेच मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन केले. यावेळी महाविद्यालयीन स्तरावरील विविध प्रावीण्य मिळवणाऱ्या तसेच क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक विविध उपक्रमात प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला व मान्यवरांच्या हस्ते BMM विभाग निर्मित सेल्फी पॉईंटचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दिनेश धनगर व प्राध्यापिका अपर्णा जाधव यांनी केले. दुसऱ्या सत्रामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी नृत्य, लावणी, गीत, पोवाडा तसेच एकपात्री अभिनय सादर केले. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला. शेवटी आभार प्रदर्शन प्राध्यापक विजय सोनार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापिका दीपाली टेंबे, प्राध्यापक महेश थोरात, प्राध्यापक कल्पेश आहेर, प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले.
आजचे बातमीपत्र येथे संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा जीवनदीप वार्ता. धन्यवाद.